नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजची रेसिपी आहे फणसाचे सांदण. कोकणातला खास पारंपरिक पदार्थ आहे. बाजारात सहजासहजी विकत मिळत नाही, पण करायला एकदम सोपा आहे. तर सुरू करूया. फणसाचं सांदण बनवण्यासाठी आपण पाव किलो फणसाचे गरे घेतलेत. कापा किंवा बरका कोणताही चालेल. सगळ्यात आधी गऱ्यामध्ये ज्या आठळ्या आणि त्यांच्या बाजूला जो पांढरा पापुद्रा असतो ना, तो काढून टाकायचा. फणसाच्या ज्या या आठळ्या असतात ना, त्या फेकून द्यायच्या नाहीत. थोडंसं मीठ घालून कुकरला उकडून घ्यायच्या आणि मग सोलून मीठ लावून खायच्या. एकदम टेस्टी लागतात आणि पौष्टिकही असतात. हे बघा, हे फणसाचे गरे सोलून झालेत. आता मिक्सरच्या भांड्यात सोललेले गरे आणि एक ते दोन टेबलस्पून ओलं खोबरं हे एकत्र करायचं. त्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि याची एकदम छान पेस्ट करून घ्यायची. ही बघा, छान पेस्ट तयार झाली आहे. फणसाच्या गऱ्याचे तुकडे राहता कामा नयेत ह्याच्यामध्ये. आता एखाद्या वाटीनी ही पेस्ट मोजून घेऊया आणि त्याप्रमाणे बाकीचं साहित्य बघूया. तर एक वाटी काठोकाठ भरून फणसाच्या गऱ्यांची पेस्ट आहे. आता यासाठी सेम वाटी भरून इडली रवा घेतलाय. घरी तांदूळ धुवून वाळवून मिक्सरवर त्याचा रवा काढूनही घेता येतो, पण रेडीमेड इडली रवा अगदी सहज उपलब्ध होतो, त्यामुळे मी तोच वापरतीये. त्यानंतर एक वाटी काठोकाठ भरून एकदम बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे फणसाची पेस्ट, इडली रवा आणि गूळ हे तिन्हीही समप्रमाणात घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घ्यायचा आहे. आता चमचाभर साजूक तूप कढईत घालून इडली रवा तुपात छान भाजून घ्यायचा आहे. हलका गुलाबी रंग येईपर्यंत साधारण चार ते पाच मिनिटं बारीक गॅसवर भाजायचा. हा बघा, मस्त भाजून झाला इडली रवा. आता हा एका बोलमध्ये काढून घेऊया. भाजलेल्या इडली रव्यामध्ये फणस आणि ओल्या खोबऱ्याची जी पेस्ट केली आहे ती घालायची आणि गूळही घालून टाकायचा. सगळं छान मिक्स करून त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि थोडंसं पाणी घालायचं.
आता हे मिश्रण एक तास झाकून ठेवायचं. एक तासानंतर उघडून बघूया. हे बघा, बऱ्यापैकी घट्ट झालंय, त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालावं लागेल. इडलीच्या पिठाची जी कन्सिस्टन्सी असते ना तितकं पातळ हवंय, त्यामुळे त्या अंदाजाने पाणी घालायचं. हे बघा, हे एवढं पातळ करायचंय, बरोबर इडलीच्या पिठासारखं झालंय. आता अजून एक तास आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचंय, म्हणजे गूळही पूर्ण विरघळून जाईल. टोटल दोन तास झालेत. हे बघा, मस्त पीठ तयार झालंय, गूळही छान विरघळलाय. आता इडली पात्रात पाणी उकळत ठेवूया. पाणी उकळायला लागलं की सांदणाच्या पिठात इनो फ्रूट सॉल्ट घालून भरपूर ढवळून घ्यायचं. इडली प्लेट साजूक तुपानी छान ग्रीस करून घेतलीये. आता सांदणाचं पीठ यात घालायचं. खूप वरपर्यंत नाही भरायचं, त्याला फुगायला जरा जागा ठेवायची. आणि आता इडल्या वाफवतो तसंच पंधरा मिनिटं छान वाफवून घ्यायचं. वा, मस्त छान सांदण तयार झालंय. टूथपिक घालून एकदा चेक करूया. हे बघा, अजिबात चिकटत नाहीये. फणसाचा मस्त घमघमाट सुटलाय. फणसाची आणि गुळाची सुंदर चव असते याला. आता दोन तीन मिनिटं गार करूया आणि मग काढून घेऊया. एकदम परफेक्ट आणि मस्त स्पॉन्जी झालंय.
गरम असतानाच साजूक तूप घालायचं यावर आणि नारळाच्या दुधात थोडी वेलची पावडर घालायची. साजूक तूप आणि नारळाचं दूध याबरोबर गरम गरम फणसाचं सांदण खूप छान लागतं. नक्की करून बघा. नेहमीप्रमाणेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अजून एका मस्त रेसिपीसहित. पाहत रहा RRUPANJALI'S COOKING.